कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातून एक दुर्दैवी बातमी समोर येते. किल्ले रायगड दर्शनासाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या सहलीच्या खासगी मिनी बसला नांदगाव बुद्रुक येथे भीषण अपघात झालाय. या अपघातात एकूण सहा जण जखमी झाले असून त्यात चार शाळकरी विद्यार्थिनी, एक शिक्षक आणि बसच्या चालकाचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील विद्यार्थ्यांची सहल किल्ले रायगड पाहण्यासाठी आली होती. जखमी झालेल्यांमध्ये सोळा वर्षीय अक्षरा ढोकळे, अदिती खेरमोडे, अदिती खाडे आणि सिद्धी ढोकळे या विद्यार्थिनींचा समावेश आहे. त्यांच्यासोबतच चालक योगेश जाधव आणि शिक्षक जगन्नाथ येवले हे देखील जखमी झाले आहेत. अपघातातील सर्व जखमींना तातडीनं महाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गंभीर दुखापत झालेल्या अदिती खेरमोडे या विद्यार्थिनीला पुढील उपचारासाठी माणगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार नांदगाव बुद्रुकच्या हद्दीत पोहोचताच चालकाचे मिनी बसवरील नियंत्रण सुटले. बस रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन पलटी झाल्यानं हा अपघात घडल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातामुळे प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.